युती आघाड्या होतील तेव्हा होतील, स्वबळावर तयारीला लागा. वंचित बहुजन आघाडी रायगड उत्तर आढावा बैठकीत जिल्हाध्यक्ष आणि महासचिव यांच्या सूचना. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार रायगड जिल्हा उत्तरची आढावा बैठक जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा कमिटी महासचिव धर्मेंद्र मोरे, संघटक राहुल गायकवाड, उपाध्यक्ष चंद्रकांत साळुंके, देवेंद्र कोळी, सदस्य अशोक वाघमारे, नारायण जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत मुस्लिम कम्युनिटी हॉल, Khopoli, रायगड या ठिकाणी संपन्न झाली. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून सभेस सुरुवात करण्यात आली. यामध्ये सर्व तालुका, शहर यांचा कामाचा आणि सद्यस्थितीचा आढावा घेण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 4 महिन्याच्या आत घेण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश आल्याने सर्वच राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने मोर्चेबांधणी करीत असताना वंचित बहुजन आघाडी रायगड उत्तर अंतर्गत सर्व तालुका, शहर प्रमुख पदाधिकाऱ्यांची सभा दिनांक 27/5/2025 रोजी घेण्यात आली. येऊ घातलेल्या निवडणुका कशा हाताळायच्या आहेत, तसेच राजकीय बरोबर सामाजिक प्रश्न आणि सामाजिक प्रगती यावर भर देऊन आगामी काळात पक्ष अधिक प्रगतीपथावर नेण्याकरिता सर्वांनी जोमाने कामाला लागावे आणि निवडणुकीमध्ये वंचितच्या विजयाच्या आखण्या कराव्यात, अशा सूचना जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिल्या. युती आघाडीचा प्रस्ताव जिल्हास्तरावर जिल्हा कमिटीने करण्याचा हिरवा कंदील पक्षाकडून देण्यात आला असला तरी प्रत्येक तालुका शहराचा स्वतंत्र आढावा घेऊन बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने येऊ घातलेल्या निवडणुका पार पाडल्या जातील. कोणत्याही तालुका शहर पदाधिकाऱ्यांनी युती आघाडीबाबत परस्पर उल्लंघना करू नयेत, अशा देखील सूचना यावेळी करण्यात आल्या. लोकशाहीमध्ये लोक राजे आहेत आणि त्यांनाच आपला प्रतिनिधी निवडण्याचा सर्वस्वी अधिकार आहे. त्याकरिता लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत पक्ष पोहोचवणे हे प्रत्येक पदाधिकाऱ्याचं कर्तव्य आहे. चालू असलेल्या घडामोडी या संविधान विरोधी आहेत. कधी लोकशाही संपुष्टात येण्याचे चिन्ह दिसत आहे. त्याकरिता वंचित शोषितांसाठी लढणाऱ्या वंचित बहुजन आघाडीत सर्वांनी सामील झालं पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर यांना आपला नेता मानून होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात तरुणांनी लढायला पाहिजे, असे आवाहन यावेळी जिल्हाध्यक्ष आणि महासचिव यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना आणि इतर कार्यकर्त्यांना केले. तसेच येणाऱ्या निवडणुकीच्या काळात वंचित बहुजन आघाडीबरोबर भारतीय बौद्ध महासभा तनमनधनाने सोबत असेल, असे आश्वासन यावेळी भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड आणि महिला जिल्हाध्यक्ष उषाताई कांबळे यांनी केले. यावेळी जिल्हा भारतीय बौद्ध महासभा ऑडिटर संदीप गाडे, Khopoli शहर अध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मनेर, कोषाध्यक्ष कुणाल पवार, संघटक संतोष मरचडे, उपाध्यक्ष अखिल शेख, ज्योती खाडे, सदस्य प्रशाली मोरे, मिताली वाघमारे, खालापूर तालुका महासचिव पंकज गायकवाड, कमिटी उरण तालुका अध्यक्ष तुकाराम खंडागळे, कमिटी सुधागड अध्यक्ष स्वप्नील गायकवाड, कमिटी अलिबाग अध्यक्ष साईनाथ म्हात्रे, पेण महासचिव किशोर वाघमारे आणि कर्जत अध्यक्ष प्रदीप ढोले, कमिटी खालापूर अध्यक्ष उत्तम ओव्हाळ, कमिटी कामोठे अध्यक्ष महेंद्र जाधव, कमिटी खारघर अध्यक्ष राहुल वानखडे, पनवेल अध्यक्ष अमिना शेख आणि कमिटी सुकापूर अध्यक्ष अक्षय उबाळे, कमिटी मोहनवाडी अध्यक्ष नयन गायकवाड, तसेच विश्वतेज साळवी, लक्ष्मण जाधव, भगवान खंडागळे, उत्तम पवार, विजय सताने, रमेश गायकवाड, प्रकाश गायकवाड, भाऊसाहेब पोळ, प्रमिला गायकवाड, सुवर्णा वाघमारे, नयन गायकवाड, अनुज राजगुरू, सुनील पवार, गणेश गायकवाड, अक्षय भालेराव, रोहन गायकवाड, राज वाघमारे, राजेश गायकवाड, अमोल गोरी, रिखिल पोळ, रितेश पवार यांच्यासह इतर पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.